अ, नमस्कार, आज आपण काजडबोरीमध्ये आलेलो आहोत. काजडबोरीमध्ये अ, खंडोबा यात्रा निमित्त अ, श्रीराम शिंदे साहेब केसरी किताब ह्या सोळा तारखेला भव्य बैलगाडा स्पर्धा आपण इथं आयोजित केलेल्या आहेत. अ, पहिला पण या मैदानावरती एक बैलगाडा शर्यत झाली होती आणि आता या मैदानावरती होणारी दुसरी स्पर्धा आहे.
हम्म, बरोबर. बरोबर.
तर ही स्पर्धा अ, वैभव देवडे सर आणि मधुकर वाघमोडे सरांनी या दोघांनी अ, आयोजित केलेली आहे. गावच्या यात्रेनिमित्त असणारी ही स्पर्धा आहे. सोळा तारखेला सोळा एक सोळा एक दोन हजार चोवीस या तारखेला ही स्पर्धा अ, शर्यत आपली इथं असणार आहे. तर त्याच्या संदर्भात आपण जाणून घेऊया की मैदान कसं असणार, अ, बक्षिसं कशी असणार, सुट्टीसाठी काय असणार, वेगळे पण काय करणार आहेत काही, आणि बैलगाडा जे मालक येणार आहेत त्यांच्यासाठी हे सगळं कसं असणार आहे वातावरण इथलं, बैलांसाठी धावण्यासाठी धावपट्ट्या किती असणार, कशा असणार, हे सगळं आपण देवडे सर, निंबाळकर सर आणि आपले जुने आयोजक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मधुकर वाघमोडे.
हां.
खाटकर सर.
अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही माहिती द्या आता याची.
नमस्कार, मी वैभव सुधाकर देवडे, संस्थापक अध्यक्ष वसुंधरा सोशल फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष. आज आपण जे इथं मैदान घेत आहे ते आमच्या बोरीगावचं आराध्य दैवत श्री खंडोबा यांच्या यात्रेनिमित्त व श्री राम शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त श्री राम शिंदे साहेब केसरी किताब असं या मैदानाचं नाव आहे. आपण हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने घेणार आहे आणि ह्या मैदानाचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की इथं आयोजकाच्या कोणत्याही गाड्या पळणार नाहीत. म्हणजे आमच्या आयोजकाकडं एकही गाडी नाही आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये चिडाचिडी विषय नाही आणि रितसर मैदान होणार आहे पूर्णपणे. आणि ह्या मैदानाचं वेगळं पण असं राहणार आहे की पाठीमागे ज्यावेळेस इथं आम्ही एक मैदान घेतलं होतं त्यावेळेस आपण वसुंधरा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून एक हजार झाडांचं वाटप केलं होतं आणि आता त्याच पद्धतीने पुन्हा एकदा आपण ह्या मैदानामध्ये आलेल्या प्रत्येक प्रेक्षकाला एक झाड देणार आहे. जवळजवळ आम्ही दहा हजार एक झाडांचं इथं वाटप करणार आहे. आणि ह्या मैदानाचा पहिलं बक्षीस आहे जवळजवळ एक लाख रुपये पहिलं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस एकाहत्तर हजार आहे, तिसरं बक्षीस एकावन्न हजार आहे, चौथं बक्षीस एक एकतीस हजार आहे, पाचवं बक बक बक्षीस एकवीस हजार, सहावं अकरा हजार आणि सातवं सात हजार बक्षीस आहे.
प्रवेश प्रवेश.
बरं, आता हे सात बक्षिसं ठेवल्यात, जर मग गाड्यांचं प्रमाण वाढलं आणि तुमच्या शेवटच्या फेऱ्याला सातच्या दहा गाड्या झाल्या तर त्यावेळेस तुम्ही कसं करणार, त्याचा काय विचार केलाय का?
बक्षीस वाढवून द्यावं लागेल.
बक्षिसांची संख्या वाढणार आहे का त्याच्यात?
हो, केलंय ना तसं नियोजन,
बक्षिसाची संख्या वाढवावी लागेल.
तसं केलंय नियोजन.
नियोजन केलंय.
हा, म्हणजे आता आपण सात केल्यात, ते गाड्या वाढल्या तर आपले फेरे वाढल्यानंतर शेवटच्या फायनल
बरोबर.
हा, त्या
साठी जर जास्त गाड्या धावल्या बक्षीस
हम्म
हा आयत्या वेळेस वाढवून वाढवून
वाढवून देण्यात येईल.
बरोबर,
बक्षीस वाढ
देण्यात काय अडचण नाही ना.
चालेल.
वाढवण्यात येईल. सात आहे ते आठ होतील.
आणि मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, प्रवेश फी किती असणार आहे आणि प्रवेश फी कशी घेणार आहे, म्हणजे जागेवर आल्यावरच आहे का ऑनलाईन पण तुम्ही नियोजन केलेलं आहे काय त्याचं?
प्रवेश फी एक हजार रुपये आहे आणि ऑनलाईन बुकिंग पण आपण ठेवलेलं आहे आणि जागेवर आल्यानंतर पण ठेवलेलं आहे. म्हणजे समजा एखाद्या गाडीला जर उशीर झाला तर आपण ते तसं नियोजन करू.
हा हा
सर्टिफिकेट सर्टिफिकेटचं कसं काय?
बारा बारा वाजेपर्यंत
किती वाजेपर्यंत अं, किती वाजल्यापासून सुरू होणार आणि किती वाजेपर्यंत असणार आहे तुमची?
मैदान आपण आठ वाजता चालू करणार आहे,
हा, आणि प्रवेश फी किती वाजता सुरू होईल?
बारा वाजेपर्यंत चालू.
एक वाजे एक वाजेपर्यंत प्रवेश.
एक वाजेपर्यंत प्रवेश फी सुरू राहणार आहे.
हम्म. आठ वाजता म्हणजे आठ वाजताच मैदान चालू होणार आहे आणि उजेडा उजेडाच्या आतमध्येच म्हणजे अंधारपटाच्या आतमध्येच आपण फायनल करायचं आहे असं नियोजन आहे.
नमस्कार, मी तानाजी बाबा निंबाळकर, संचालक अर्बन बँक इंदापूर. खंडोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं श्रीराम संत शिंदे सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडी शर्यत आयोजित केलेलं आहे. सोळा एक चोवीस, बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मागं पण आम्ही ह्या ठिकाणी माननीय हर्षवर्धन पाटील केसरी किताब परदेश आयोजन केलं होतं, पण निसर्गाच्या पुढं आमचं त्यावेळेस मैदान होऊ शकलं नाही. त्या पद्धतीनेच हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडणार आहेत. सुरुवातीला आम्ही सांगितल्याप्रमाणे की ट्रॅक साधारण एक दहा फट्ट्या टाकलेल्या आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून मैदान चालू होणार आहे. खाली झेंडा पंच म्हणून धनावडे बाप्पू आहेत आणि अनाउन्सर म्हणून सुनील मोरे आणि विकास सर आणि प्रताप तात्या झांजुर्णे हे उपस्थित त्या ठिकाणी राहणार आहेत. आणि कोणावरही अन्याय होणार असं मैदान होणार नाहीये. सगळ्यांच्या समोर चिठ्ठ्या टाकून प्रत्येक गाडीवानाला नोंद केल्यानंतर त्याच व्यक्तीला येऊन आम्ही चिठ्ठी बॉक्समधून काढून हे करणार आहोत. म्हणजे पूर्ण ह्याच्यासारखं मैदान करणार आहोत. म्हणजे कुठं हा कुठंही पार्सलिटी वगैरे करणार नाहीत.
पारदर्शक.
आणि आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे की त्यांची कुठलीही गाडी नाहीये, त्याच्यामुळं कुणाच्या नावा वगैरे गाडी त्यांची काही तर पळणार नाहीये.
हा आमच्याकडे गाडी
आम्ही नितीन काटकर असतील, वैभव असतील, मधुकर असतील, भैया पाटील असतील, सचिन हे असतील, सर्वच बोरीतले ग्रामस्थ, आता सगळ्यांचे नावं काय घेऊ शकत नाहीये, पण सर्वच आम्ही सगळ्यांच्या मिळून ह्या ठिकाणी आम्ही व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सचिन संत.
सगळ्यांनी लवकरात लवकर येऊन आम्हाला सहकार्य करावं आणि बैलगाडीची शोभा वाढावी ही विनंती.
सर्वसाधारण हा आपला जो ट्रॅक किती फुटाचा असणार आहे?
हा ट्रॅक आहे तो चौदा फुट अगोदर टाकलेला आहे रुंदी, आणि लांबी जी आहे ती साधारण एक हजार
हा, रुंदी.
एक हजार फूट.
फुटाची आहे.
आणि हा एरिया बैलगाडी जर आल्या तर त्यांच्यासाठी हा आजूबाजूचा एरिया किती असणार आहे?
त्यांना बैलगाडीचा मार्ग जे आहे तो येताना काझड मार्गे येऊ शकतो आपण, तिकडून माळशिरसवरून येताना बोरीमधून पण येऊ शकतो, लासुर्णे मार्गे, असं दोन तीन ठिकाणी
संसर मार्ग, लासुर्णे मार्ग,
म्हणजे येण्या
आहेत
संसर
जाण्यासाठी वेगवेगळे दोन तीन मार्ग आहेत,
आहेत आहेत
हा
म्हणजे एकच रूट आहे असं काही नाही.
असं तीन चार रूट आहेत.
चार रूट आहेत वेगवेगळं,
गाड्या सोडायला किंवा ह्याच्यासाठी जागा कशी इथं?
गाडी सोडायला जागा भरपूर आहे, पाण्याची पण सोय केलेली आहे.
भरपूर आहे.
आणि वैभवनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गाडीवानाला येणाऱ्याला प्रेक्षकाला, गाडीवानाला नाही, प्रत्येक प्रेक्षकाला एक झाड भेट देण्यात येणार आहे.
नाही, प्रत्येक प्रेक्षकाला, प्रत्येक प्रेक्षक एक झाड.
हा,
आणि दुसरी एक विधायक कार्य हम्म आणि प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या नावाला कुठेही गालबोट लागणार नाही असंच हे मैदान पारदर्शकपणे होणार आहे.
नवीन एक संकल्प वसुंधरा फाउंडेशन मार्फत करण्यात येणार आहे. आता नितीन आप्पा बोलतील.
आपण थोडीशी मैदानाबद्दलची थोडी माहिती द्यावी.
माहिती द्या.
मैदानाचं तर एक हजार फुटाचं आपण अंतर ठेवलेलं आहे बैलांना पळण्यासाठी. चौदा फुटाची फाटी आपण आतले रुंद ठेवलेले आहे. दुसरी गोष्ट की आपण जो निकाल आहे तो निकाल पायावर देणार आहे बैलांचा. आणि दुसरी गोष्ट, बैलगाडी वाल्यांनी फक्त सहकार्य करायचं की लवकर येऊन आपलं मैदान लवकर चालू करून लवकर जसा फायनल होईल सहाच्या आत तेवढी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा व मैदान हे पारदर्शक होणार आहे.
लवकर
सर्वांसमोर चिठ्ठ्या टाकून आता निंबाळकरांनी सांगितलंच त्याप्रमाणे इथं कुठे कुठल्याही गाडीवानावर अन्याय होणार नाही, एवढं पूर्ण आम्ही दक्षता घेणार आहे.
गाडी पळत असताना लॉबी टच का लॉबी गाडी पूर्ण दुसऱ्या फाटीत गेलेली फेल
गाडी लॉबी टचला आम्ही निकाल देणार नाही. तास ज्यावेळेस ओलडून एक बैल किंवा एक चाक गेलं तर आम्ही त्या ठिकाणी बाद
एक बैल एक चाक गेलं तर
बाद दिली जाईल गाडी
देणार आहे.
बाद दिली जाईल. हा, म्हणजे सगळ्या आता बऱ्याच ठिकाणी त्याच्यामध्ये हा
लॉबी टचचा हा तसा नाही, आम्ही चाक ओलडून गेलं दुसऱ्या चाकात, दुसऱ्या
दुसऱ्या,
दुसऱ्या फाटीला.
फाटीत तर आम्ही बाद देणार आहे गाडी.
त्या बैल गेला तर बाद आहे.
हम्म.
आणि पायावरतीच निकाल राहणार आहे.
आणि पूर्ण असं तोंडावरती निकाल देणार नाही आम्ही, पूर्ण पायावरती निकाल देणार आहे.
पायावर पाया.
मधुकर वाघमोडे दोन शब्द बोलतील.
खंडोबा यात्रेनिमित्त व राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवार दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी
सोळा
सोळा एक
सोळा एक दोन हजार चोवीस रोजी आपण बोरे येथे भव्य बैलगाडा शर्यत आपण आयोजित केलेली आहे आणि फार आता मोठं असं मैदान या ठिकाणी होणार आहे आणि हे ग्राउंड अतिशय चांगलं आहे. गेल्या वेळेस पण आपण त्या ठिकाणी इथे ग्राउंड घेतलं होतं हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि फार मोठं असं मैदान असल्यामुळं सगळी व्यवस्था या ठिकाणी सुसज्ज आहे आणि जास्तीत जास्त बैलगाडी प्रेमी बैलगाडी मालकांनी या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशी आमची नम्र विनंती आहे.
वाढदिवस.
आपण आता मैदानामध्ये आता हे गेल्या वर्षी आपण जे मैदान केलं होतं, आता हे एवढ्या दोन दिवसामध्ये मैदान पूर्णपणे आपण हे ह्यातलं खडं वेचून लाल मात्यात भरून पूर्ण मैदान हे व्यवस्थित करणार आहे आणि कुठेही तुम्हाला एक खडा देखील या मैदानामध्ये दिसणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहे,
जेणेकरून बैला त्रास होईल.
जेणेकरून बैलाच्या नक्याला त्रास होणार नाही अशी आम्ही खबरदारी शंभर टक्के घेणार आहे. आणि माझे सर्व बैलगाडा मालक आणि बैलगाडा प्रेमी प्रेक्षक सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने तो उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे आणि आपण सहकार्य करावं.
यात्रेची शोभा वाढवायची.